देवेंद्र फडणवीसांच्या आरोपांना उत्तर देताना माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी पत्रकार परिषदेतच पेन ड्राईव्ह दाखवला आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा पेन ड्राईव्ह पॉलिटिक्सची चर्चा सुरू झाली आहे. बघूया. राज्यात पेन ड्राईव्ह पॉलिटिक्स, अनिल देशमुखांनी दाखवला पेन ड्राईव्ह. देशमुखांचं देवेंद्र फडणवीसांना आव्हान.
कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध, आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते, त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही.
पेन ड्राईव्ह का जवाब पेन ड्राईव्ह से. माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी भर पत्रकार परिषदेत थेट पेन ड्राईव्हच दाखवला. देशमुखांनी पेन ड्राईव्ह दाखवण्याचं कारण काय हे शोधायचं असेल तर आपल्याला मागे दोन हजार बावीस मध्ये जावं लागेल.
अलीकडच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय, या पोलीस दलाचा गैरवापर हा सरकारी पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि त्याकरता सगळ्यात पहिल्यांदा हा पेन ड्राईव्ह हा पेन ड्राईव्ह मी माननीय अध्यक्षांना या ठिकाणी सुपूर्द करतो. कशा प्रकारची कटकारस्थानं सरकारच शिजवत आहे या संदर्भातले सगळे व्हिडिओज हे मी आता या पेन ड्राईव्ह मध्ये दिलेले आहेत. या केसमध्ये गिरीश महाजनांना मोका लागला पाहिजे असं सांगून अध्यक्ष महोदय मोक्याचे कागदपत्र तयार झाले.
मंत्री गिरीश महाजनांना खोट्या गुन्ह्यात गोवण्यासाठी विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांनी कसा कट आखला होता याचे पुरावे असलेला पेन ड्राईव्ह भर विधानसभेत सादर करून फडणवीस यांनी खळबळ उडवून दिली होती. आणि आता अनिल देशमुखांच्या हातातला पेन ड्राईव्ह. अनिल देशमुखांच्या विरोधात आपल्याकडे ऑडिओ व्हिडिओ पुरावे आहेत, ते योग्य वेळी बाहेर काढू असा इशारा फडणवीसांनी दिला होता. ते आव्हान देशमुखांनी स्वीकारलं आणि आपल्याकडचे पुराव्यांचं पेन ड्राईव्ह पत्रकार परिषदेत दाखवलं.
त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते Uddhav Thackeray ंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत, वाझेवर ते काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील.
जे देवेंद्र फडणवीसवर आरोप केले की कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध, आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते, त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही. काहीतरी आरोप करायचे म्हणून त्यांनी तशा पद्धतीच्या व्हिडिओ क्लिपिंगच्या त्यांनी काल आपलं वक्तव्य केलं. माझं जाहीर आव्हान आहे की त्यांच्याकडे ज्या माझ्या बाबतीतल्या व्हिडिओ क्लिपिंग आहेत त्या त्यांनी जगजाहीर कराव्या.
एकीकडे आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये पेन ड्राईव्ह पॉलिटिक्स सुरू झालंय, तर दुसरीकडे श्याम मानव यांनी केलेल्या आरोपांवरून राजकारण तापलंय. श्याम मानव एकटेच नाही तर अडुसष्ट जणांची टीम राज्याचं स्वास्थ्य बिघडवत असल्याची टीका भाजपनं केली आहे.
अनेक लोक आहेत, एकटे श्याम मानव नाही आहेत. यांनी जवळपास अडुसष्ट लोकांची टीम तयार केली आहे. अडुसष्ट लोकांची टीम काम करते आहे वेगवेगळ्या विषयामध्ये, वेगवेगळे विषय घेऊन काम करतायत आणि ह्या टीम अत्यंत महाराष्ट्रासाठी घातक आहेत. जहरी टीम तयार केल्या आहेत.
माझ्यासारखे कार्यकर्ते, महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळ सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असे कार्यकर्ते, आणि त्यांना जर कोणी असं म्हणत असेल की जहरी टीका करण्यासाठी त्यांना कोणीतरी सोडलेलं आहे, कोणाच्या तरी सांगण्यावरनं ते काम करता आहेत, याचा अर्थ त्यांचा महाराष्ट्रासंबंधीचा जो समज आहे, महाराष्ट्रातल्या समाज जीवनाविषयीचं जे त्यांचं आकलन आहे ते अतिशय ग्रेट आहे.
Anil Deshmukh यांनी पेन ड्राईव्ह दाखवत देवेंद्र फडणवीसांच्याच भाषेत खुलं आव्हान दिलंय. त्यामुळे Devendra Fadnavis आधी पेनड्राईव्ह बॉम्ब टाकतात की Anil Deshmukh याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.